आओ आओ उठा की, आओ. आता ग बाई मेलं का काही? आओ आओ उठा.
ए, ए, कोण आहे? अगे जा तिकडे, झोपू दे जरा मला.
आता ग बाई परत झोपले. कसं झोपतायत बघतेच मी. उठा.
तुझ्या तर आता रग टाकलीस माझी.
आई गं, मारलं तुम्ही मला.
जा तिकडे.
आ देवा, मारलं मला या नवऱ्यानं माझ्या. असला कसला नवरा दिलायस तू मला. आता मी काय करू, कुठं जाऊ, कुणाकडं बघू? आता कसं जगू मी?
आईला वैभ्या मेला वाटतं. चांगला होता की रे वैभ्या. ओ काकी, ओ काकी, ओ काकी, अहो तो खालच्या गल्लीला वैभ्या मेला.
काय रे, काय सांगतोयस?
होय.
अरे देवा,
अहो काय झालं काकी?
मरू दे तिकडं. बोंबलून बोंबलून माझ्या आतड्या गोळा झाल्या.
अहो मग बिन बोंबाला चला की.
अरे बस तू, मला बोंबाल्याशिवाय माणसाच कळत नाही, मला दुःख झालेलं.
बरं बोंबला मग चला.
आला चल का. अहो स्वाती वहिनी, तुम्हाला काय माहित आहे का?
हा काय हो?
अहो तो खालच्या गलीतला वैभ्या मेला.
अरे देवा, अरे देवा, कसं काय हो मेला?
आ काय झालं
अहो थांबा की, पाणी तर तापू द्या, लगेच कुठं जायचंय?
मग? एवढा स्टंट नका बोंबाला असा.
अहो मला वाटलं आमच्याच भावकीतलाय, पण नंतर ध्यानात आलं ती दुसऱ्या भावकीतलाय म्हणून.
चला लवकर, जाळायला मसण्यात न्यायच्या आधी बघून येऊया.
होय काय, बरोबर चला. अरे देवा,
आई गं. बघा की ताई, आता मी काय करू?
गप ग बाई, रडू नको, शांत हो.
असं कसं शांत होऊ मी? हे बघा माझं थोबाड सुजलंय.
अग बया, रडून रडून थोबाड सुजतच असतंय ग. पाहुण्या पैसे फोन केलास काय?
भावाला आणि बापाला फोन केला होता बघा, येऊ देत त्यासनी, याचं कसं चामडं काढतात बघा.
अगं मेलेल्या माणसांचं चामडं काढायचं नसतंय ग, त्यांना मसनात न्यायचं असतंय जाळायला.
ए, कोण मेलाय?
आता ग बया, जिवंत आहे की?
तुमच्या तर आता माझ्या मरणावर टपलाई.
दादा दादा मदत करा गरीबाला.
ए जा तिकडे, पैसे नाहीत माझ्याकडे.
दादा पंधरा दिवस झालं काय खाल्लेलं नाही, नुसतं पाण्यावर जगलोय.
पाण्यावर जगलायस? पाण्यावर कस काय जगलास पंधरा दिवस?
पाण्यात प्रोटीन पावडर आणि पीनट बटर घालून खातो या.
अरे माकडा, प्रोटीन पावडरला आणि ती पैसे आहेत तुझ्याकडे, गरीब आहेस मी. ती गव्हाच पीठ टाकतोय पाण्यात आणि खातोय बॉडी होण्यासाठी. जा तिकडे.
दादा करा की मदत.
ए पैसे नाही बरं का माझ्याकडे लका, पैसे नाही म्हणून अंडरपॅन्ट ते आणलेलं नाही मी. एवढं एवढं बसका असलेले अंडरपॅन्ट घालतोय मी. जा.
थांबा इकडे.
अरे काय करतोय? जा वा वर घे पॅन्ट.
अंडरपॅन्ट घ्यायला पैसे नाहीत नव्ह का? माझीच दिली असती काढून.
जा तिकडे, नको मला काय. जा.
दादा द्या की पैसे.
पैसे नाही ते बरं का माझ्याकडे, नाहीतर चापटीन.
राहू दे पैसे, पीठ तर द्या की.
बर बर पीठ आणतो, थांब इथंच.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ए भावा इधर पीठ.
हा एवढं पीठ? दादा सगळेजण मला एवढंच पीठ देते ती, तुम्ही पात्याला गच्च भरून पीठ आणलंयसा. लय दानशूर राहायचा दादा, लय दानशूर राहायचा. थांबा दादा.
काय रे?
मी सकाळच्यानं भीक मागून शंभर रुपये कमवली ती, ही ठेवा तुम्हाला.
नको नको, कशाला, ठेव खिशात.
बरोबर.
इथं इथं ह्या खिशात ठेव. हा ओके, हा चालतंय, घे पीठ भावा. हे चिल्लर तर कशाला, बक्षीस मला.
बरं ठेवा.
हा घे भावा, चालतंय.
दादा.
हा सरळ होत सांडल.
हा ए माकडा, पिलटेव एवढं पीठ ठेवलंस मी. उघाड दरवाजा उघाड, शंभर रुपये दे माझं. आईच्या गावात जातो मी.
गेलं वाटत,
माकडा शंभर रुपये दे. आईच्या गावात मेलं का काय? जाऊ दे शंभर रुपये, जातो मी.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
गेलं वाटत.
शंभर रुपये दे. आईच्या गावात.
अहो काय झालं, का बोलताय?
अगं काय नाही, त्या भिकारला गंडवून त्या शंभर रुपये काढले.
बर बर, भात गरम करत ठेवलाय, जरा लक्ष ठेवा.
बर बर ठेवतो लक्ष.
हा.
आईला जिलेबी, हा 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 मस्त. हा दुसरी घेतो. अय अय आईच्या गावात.
अरे देवा, काय झालं?
अगं काय नाही बायको, सांडलं जरा ते.
तुला घातला डबऱ्यात, तुला एक काम धड जमत नाही, निघित ना.
बरं बरं.
काम वाढवून ठेवायची.
ही बघा मॅनेजर साहेब, हीच घर आहे ते वैभव ठोंबरेचं.
माकडानं पाच लाख रुपये कर्ज घेतले आपल्याकडं, पण अजून एकही हप्ता भरलेला नाही. आज सगळे पैसे वसूल करायचे त्याकडे, नाही दिलं तर लय मारायचं त्याला.
होय साहेब, चला.
चला.
आईला बँकेची माणसं आली ती वाटतं, काहीतरी केलं पाहिजे मला, नाहीतर लय हानतीली. वैभव ठोंबरे आहेत का घरात? वैभव ठोंबरे.
कोण आहे?
आम्ही आलोय बँकेत.
मेला.
आवाज बा.
कुठं आहे ते आजोबा?
हा
मीच आजोबा. बोला, काय पाहिजे?
वैभव ठोंबरे कोण आहे तुमचा?
माझा नातू आहे त्या.
अहो तुमच्या नातवानं आमच्या बँकेचं पाच लाख रुपये कर्ज घेतलंय, अजून एक पण हप्ता भरलेला नाही. कुठं आहे तो?
ते वारला पंधरा दिवस झाला. नातू मेला माझा. मरताना म्हणत होता बँकेचं कर्ज फेडायचं आहे, पण ते मेल्यामुळे आता कोण पैसे भरणार?
अहो पण कशाने मेला त्यो?
सर्दी झालेली त्याला,
सर्दी होऊन कसा मरल?
सर्दी झालेली, त्यामुळे नाकात त्याच्या शिंबूड साठलेला आणि त्या शिंबडाचा खडा तयार झाला आणि गुद मारून मेला बघा तो.
रडू नका, रडू नका आजोबा, शांत घ्या तुम्ही.
जावा आता तुम्ही घरला जावा.
हा आणि याचं काय करू?
ते बघ,
अरे धरा याला. वैभव ठोंबरे थांब.
आओ, ही गेलीस तर दुकानात जाऊन सामान घेऊन या.
अगं माझ्याकडे पैसे नाही ती, आणि कुठलं सामान आणून काय करू?
मला काय ते सांगू नका, उधार आणा पण आणा.
बर बरं, आणतो आणतो.
हा,
ती नव ऊन कसं लागतंय, छत्री दे की.
अहो स्वाती त्यांनी नेली आपली छत्री, त्यांच्यातनं घेऊन जावा.
बर बर, जातो घेऊन. आईच्या गावात बायकून तर सामानाची मुठ्ठीच्या मुठ्ठी लिस्ट दिल्या, माझ्याजवळ तर फक्त शंभर रुपये येते. काय करू काय कळना, चार पाचशे रुपये तर पाहिजे ती. हा दोरा आयडिया. ओ काका,
बोला की.
शंभर रुपये सुट्टे दे की जरा.
शंभर रुपये सुट्टे देऊ काय?
हा
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. हा, ही शंभर आहेत बघ.
हा ओके, thank you बरं का काका, thank you.
असू दे, असू दे.
हा ओके, धन्यवाद.
हा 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 असू दे बाळा.
येऊ का काका?
हा हा या या.
एक काम करा की आणि शंभर सुट्टे दे की.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास. अरे कुठतेस का?
काय ना काका, जरा प्रेशर आलंय, आवरा जरा लवकर.
हा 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 साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. शंभर. हा, शंभर आहेत बघ.
हा ओके, thank you बरं का काका, thank you.
हा, असू दे, असू दे, असू दे.
तुमच्यासारखी माणसं पाहिजेत बघा जगात.
हा, असू दे, असू दे. हा हा चालतंय, येत जा.
चालतंय, येऊ का?
हा.
यस, दोनशे रुपये जुळणी झाली. Yes yes yes.
हा पैसे कुठे गेलं? आईच्या गावात दोनशे रुपये कुठे गेले?
अरे माकडा इकडं आहे ती.
तुझ्या तर आता थांब, सुक्काचे पैसे दे माझं. थांब थांब भोसनाळ्या, थांब, अरे थांब.
थांब बसणार या. आता कुठं जाशील आमच्या तावडीत?
साहेब चार दिवसात देतो की तुमचे पैसे.
ते काय सांगू नको, आत्ताच्या आत्ता आमचं पैसे दे. चल घरला.
बर बर देतो चला साहेब, देतो की चार दिवसात, कशाला लय वडताय मला.
चार दिवसात काय नाही, आजच्याच द्यायचे.
बर बर देतो देतो साहेब.
एक आणि एक हप्ता द्यायचा आजचे आज, कळलं का? कसला हप्ता? बँक बँकेच बँक. अरे वैभ्या कुठे? थांब वैभ्या, थांब, सुट्टी नाही तुला, थांब
आईच्या गावात.
थांब. ते आम्हाला गंडी तुझी. चल पैसे दे आमचे.
सॉरी सर, सॉरी साहेब, देतो देतो देतो.
थार आता चांगलं थार याला चांगला सोड नको.
साहेब साहेब जरा सोडा की, अंगडी करू दे.
काय
हा अहो साहेब,
काय झालंय?
साहेब ऐका की, घरात जाऊन पण काय उपयोग नाही, घरात तुम्हाला द्यायला पैसे नाहीत माझ्याकडे.
हा
ओ काही माझी गाडी आहे, ओ काही चावी पण नाही गाडीची. गाडी घेऊन जावा तुम्ही, मी जेव्हा पैसे दिले का नाही तेव्हा गाडी मला मागं द्या.
हे काय सगळं हप्ता भर मगच देणार गाडी.
बरं बरं चालतंय.
इधर रे, घे गाडी.
कष्टाने घेतलेली गाडी जाणार माझी.
हो बाजूला, हो बाजूला, चल रे घे गाडी.
साहेब नका की नेऊ.
हप्ता भर हप्ता.
अरे माझी गाडी,
अमुक डुमुक अमाल डुमाल.
ए, माझी गाडी आहे.
अरे बँकेने जप्त केल्या वैभ्याची गाडी आहे.
ए वैभ्याची गाडी नाही उतार, माझी गाडी.
मॅनेजर.
अहो मॅनेजर तुम्ही आहे.
हा मीच मीच मॅनेजर. आईला लय मारलं, लय हाल केलं राव, कुत्र्यागत मारला. दाखवतो त्या वैभ्याला, सुट्टी नाही देणार त्याला, खाऊ दे एकदा.
शिला, अगे शिला, अगं आवर लवकर, घराला कुलप घालून तुझ्या माहेरला जाऊया.
काय झालं बोंबलायला?
बँकवाली मला कर्ज काढले ती पैसे मागायला लागली ती.
कुत्र्या कशाला कर्ज काढायचं मग एवढं?
आ तुला पाच सात वेळा सोनं केलंय ते त्याच पैशाने केलंय, विसरलीस काय? आणि इकडे सोनं.
सॉरी, कुठली साडी नेसू मी?
असू दे ही साडी, मी तेवढी कपडे बदलतो म्हणजे बँकवालीची ओळखणार नाही मी. ये
बर बर. आओ आवरा लवकर, असले कसले कपडे घालताय?
आलो आलो. अगं चल लवकर, उशीर झालाय, चल.
अहो खाली काय घातलंय हे?
खाली काय घातलं म्हणजे पॅन्ट घातली या.
पॅन्ट आहे?
आईच्या गावात गडबडीत परकर घातला वाटतं. थांब बदलून आलो.
राहू दे, चांगलं दिसतंय, चला.
चांगलंच ते, चल. चल कुठे सासरवाडीत नाव ठेवतील मला, जावई परकर घालून आलाय म्हणून.
अहो तापलं का नाही पाणी?
हा तापले तापले.
करा जावा की मग लवकर आंघोळ.
हा करतो करतो.
अहो आज आपली पुरगी आणि जावई बापू येणार आहे, ती कालच गाडीला बसलेत.
बरं बरं येऊ देत, मस्तपैकी मटणाचा बेत करूया त्यांच्यासाठी.
हो हो चालतंय की.
ओ दादा, सर्जेराव खाजवे यांच्या घरी जायचंय.
जा की मग.
जा की कुठं, तुम्ही चला की.
हा चला.
अरे अरे कुठं चला, तुझी रिक्षा घेऊन चला म्हटले.
हा बसा बसा, चला
हा चला चला, बस गे. हा चला जाऊ दे.
बसला का?
हा
गँग गँग पिप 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 गँग गँग गँग.
अय काय
ओ दादा कशाला नादा लागलाय, खुळाई खुळ. चला मी सोडतो तुम्हाला.
बर बर बसा.
सगळं बाजूला बसला का?
हा हा जाऊ दे.
धरून बसा.
हा हा
धरून बसा.
कुठं जायचं?
ए मामा, सर्जेराव खाजवे यांच्या घरी जायचं.
हा जा, उतर खाली. गाडी माझी आणि तू कुठं बसलाय खोळ्या? हा
धरून बसा.
खुली आहेत काय दोघंही?
दोघंही खुळे आहेत.
आईच्या गावात. तरी बरं मामा टाइम आला तुम्ही तुम्ही पण टिनी निनी करू नका, मी झाले.
आई मी आले.
ये ये पोरी.
सासरे बुवा मी आलो. सॉरी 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 सासरे बुवा, सासरे बुवा सॉरी.
चल तिकडे.
हा
पाण्याला जागा घालते मला.
पोरी लय दिवसात ना आलीस, थांब तुला ओवाळते.
हा ओवाळ.
सासूबाई मला पण ओळख.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
ओके पाया पडतो. Sorry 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 आया
ताट पाडलं सगळं.
देवा.
Sorry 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 sorry.
बरं जावाय बापू, कसं झालंय जेवण?
एक नंबर झाले बघा सासरी बुवा जेवण.
शीला बाळा चपाती घे की अजून
वाढ की.
देऊ काय अजून?
नाही बस.
आईला गुलाबजाम पाहिजे मला, पण कसं मागू काय कळण झालंय.
जावाय बापू काय पाहिजे तुम्हाला?
काय नाही काय नाही सासरी बुवा, ती जाऊ दे. तुम्हाला सांगतो, परवा रस्त्याने येताना मला लय मोठा साप दिसला. केवढा होता माहिती आहे का? या गुलाबजामच्या मोकळ्या वाटीपासनं त्या गुलाबजामच्या भरलेल्या भांड्यापर्यंत एवढा मोठा साप होता बघा.
अगे हे गुलाबजाम वाढ किती असणी.
अहो कशाला कशाला राहू दे.
बरं ठेव मागे तिथं.
अहो वाडा की वाडा की, एवढ्या मिनत्या करताय तर वाडा की आता.
कुठं मिळत्या गेल्या?
मग करा की वाडा वाडा, अजून एक वाडा की.
आईला किती खाते, आम्हाला काय ठेवते का नाही काय माहित.
हा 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 ओके.
काय नाही काय नाही, खावा खावा.
बरं जावई बापू, परवा रस्त्यात मोठा साप दिसला म्हणला जा, त्याचं काय झालं?
परत तो मोठा साप इटोळ घालून बसला गोल गोल गोल, सेम त्या जिलेबी सारखा.
अगे बघत काय बसल्या जिलेबी वाढ त्यासनी.
वाटते वाटते.
चार वाडा चार.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
हा ओके,
बरं जावई बापू, परत काय झालं?
सांगतो की एक मिनिट
याला कवा काय खायला मिळालं होतं का नव्हतं
काय माहित कसं खाते बघ मस्त लागत.
बघा की.
बरं जावई बापू, परत काय झालं त्या सापाचं?
सांगतो. तो साप परत जरा लांब गेला, त्या गुलाबजामच्या भांड्यापर्यंत गेला असेल बघा.
मला पण एक साप दिसल्याला, हितनं जी नाही त्या दांडक्या एवढा मोठा होता.
ऐका की तर पुढचं माझं. तो साप परत गुलाबजामच्या भांड्यापासून मागं वळला बिळात गेला.
आणि कुठे गेला? भात वाढावं सासूबाई. हा काय झालं? बरं मला एक किरकोळ काम आहे, ती करून येतो मी लगेच.
बरोबर या. हळू रबडी माझ्या ताटात पाडशीला. अय आई वॅक तू का वाडा.
गावात लय जोरात आले संडासला.
काय व्हायला लागले मला? शिला जाऊन येतो जरा, मला जरा प्रेशर आले.
अहो तेवढा भात राहिला ते खाऊन जावा की.
अगं या भाताच्या नादात इथे गिरवी पडायची माझी, जातो.
काय बाई कसला माणूस आहे शी.
ओ सासरी बुवा, अहो सासरी बुवा मला जाऊ दे, लय जोरात आले.
ए तिकडे, मला पण लय जोरात आले. तिकडे.
लवकर या बरं का जरा.
काय नाही वेळ लागणार, मला मूळ द्यायला त्रास आहे.
आई शपथ आहे, लवकर या. आ झालं का? झालं का सासरी बुवा?
ए तिकडे.
सासरी बुवा झालं का? आईच्या गावात आवरा की लवकर.
काय नाही आवरणार.
आय गई.
मस्त झाली मीटिंग आजची.
आइए आपका इंतजार था, देर लगी आने में तुमको, शुक्र है फिर भी आए तुम. आ. अरे कोण आहे भार्या?
अर्धा तास थांबा सुकायचे.
तुझ्या तर आता बाहेर ये. अरे की बाहेर तुझ्या तर आता धावतोच तुला.
नाही येत आता, थांब जरा.
आ.
सुकाळीच्या तुझा जर आता.
चला, मोफत डोळ्याची तपासणी करणार, मोतीबिंदूचं ऑपरेशन मोफत करणार.
डॉक्टर, तुम्ही ती डोळ्याची लेन्स बसवता का?
बशी होतो की.
मग माझं डोळा चेक करून बघता का?
डोळं चेक करण्यापेक्षा वजन चेक करायला वाढले.
फालतू बोलू नको ना, मारच कशाला बघ.
सॉरी सॉरी.
बघू. हा नाही काय प्रॉब्लेम, ओके सगळं.
अहो पण मला लांबचं दिसत नाही की.
मग लांबचं कशाला लांब ना बघायचं, जवळ जाऊन बघायचं.
बोकडा आता लय बोलला तर तिथं जवळ येऊन मारीन बघ.
Sorry sorry.
मावशी मध्ये मध्ये बोलणार आहे, चाबरा माणूस कोण आहे?
जावई आहे माझा.
बर बर जावाई मी असू दे. बरं औषध ही मावशी घ्या, आपलं मावशी ही औषध घ्या आणि डोळ्यात सोडा, म्हणजे तुम्हाला लांबच जवळ दिसायला लागेल.
बर बर, चल पुरी लगेच सोडूया.
जावा जावा जावा. आणि कुणाचं काय बघायचं आहे का?
नाही नाही, माझा नाही काय चेक करायचं.
डॉक्टर माझं डोळ तपासा. हा हा
हो, तुमच्या डोळ्यातला मोतीबिंदू पिकलाय.
पिकलाय सासरे बुवा, चला आमरस करूया.
आता या मोतीबिंदू पिकलाय म्हटलं, आंबा पिकलाय म्हटलं ना, तुला दिसायचं बंद होणार.
काय नको डॉक्टर, तसं काय नको नको, माझं डोळ्याचं काहीतरी उपाय करा डॉक्टर, डोळ्याला काहीतरी करा.
उपाय आहे उपाय, ऑपरेशन शिवाय काय पर्याय नाही दुसरा.
ऑपरेशन मोफत होतंय ना का?
एकदम मोफत होत.
खरंच ना का?
होय, करूया आपण ऑपरेशन.
चालतंय चालतंय डॉक्टर.
डॉक्टर, अहो डॉक्टर, असलं कसलं औषध दिलंय सा, सगळंच लय जवळ दिसायला लागले.
मी केवढ्या जवळ दिसतोय आता?
कुत्रा एवढ्या जवळ येऊन कशाला बोलतोयस? हो तिकडं.
आयला याने जास्त औषध टाकलं का काय? मावशी तुम्ही डोळ्यात किती ठेम औषध टाकलं?
ह्या डोळ्यात अर्धी बाटली टाकली आणि ह्या डोळ्यात अर्धी बाटली टाकली.
एवढं औषध टाकायचं नव्हतं मावशी. थांबा, तुम्हाला दुसरं औषध देतो.
भाड्या दुसरं औषध दे, पण जरा लांब उभं राहून बोल, पाक तोंडावर येऊन बोलतोयस.
बर बर, ही घ्या औषध.
आय कुत्र्या, आता डोळ्यात घालतोस का औषध? मागं घे बाटली.
हो तुम्ही घ्या औषध जरा.
हा थांबा, मी घेते.
घाला डोळ्यात.
चल.
ते नव डॉक्टर, माझ्या डोळ्यातल्या मोतीबिंदूचं ऑपरेशन केव्हा करायचं?
तुम्ही आत्ता म्हणाल तर आत्ता करूया. येताय का?
ती नव डॉक्टर, पूर्णपणे मोफत मध्ये होतंय ना का?
शंभर टक्के मोफत होत, एकही रुपया तुम्हाला भरायला लागणार नाही.
अहो फुकटात ऑपरेशन होत असलं तर करून घ्या की.
बरोबर चालतंय डॉक्टर, चला लागलीच करूया.
चला चला चला.
आलो का बायको? सासरे भाऊ आलो.
काही वेळानंतर.
डॉक्टर thank you बरं का मोफत ऑपरेशन केल्याबद्दल.
Welcome welcome. अहो ताई, तुमच्या नवऱ्याच्या डोळ्याचं ऑपरेशन एकदम भारी झालंय बघा.
सासूबाई तुम्ही बारीक झाला काय?
कुत्रा एका डोळ्यामध्ये तुला अर्धी दिसत असेल.
हा बरोबर चालतंय. बरं डॉक्टर, ही डोळ्याची पट्टी केव्हा काढायची?
उद्या सकाळी काढा.
बर बर चालतंय, ओके.
बर ठीक आहे, येतो मी.
अय, मी डॉक्टर नाव बँकेचा मॅनेजर आहे.
बायको पण.
अय तब्बा, तुम्ही घेतलेल्या कर्जाचे पैसे मिळाले त्यात आम्हाला.
काय? कुणी भरलं माझ्या कर्जाचे पैसे?
तूच भरलंस.
मी मी का भरले?
तुझा एक डोळा काढून आम्ही पाच लाखाला ऐकला आणि कर्ज भागवलंय.
काय मॅनेजर तुझ्या तर आता.
नमस्कार मित्रांनो, मी विशाल ठोंबरे.
नमस्कार मित्रांनो, मी वैभव ठोंबरे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.